सध्या सुट्ट्यांचे दिवस सुरू आहे, त्यामुळे अनेक जण आता गावाकडे जातात. महत्त्वाचं म्हणजे याच काळात डोंगरातील अस्सल रानमेव्याचा देखील मोसम सुरू होतो. रानमेवा सर्वत्र फुललेला असतो, त्यामुळे करवंद, जांभळं इतरही रानमेवा विकण्यासाठी रस्त्याच्या कडेला अनेक जण येतात. त्यामुळे या गावरान रानमेव्याची लज्जत एकदा नक्की घ्या. पाहूया एक रसरशीत आणि अस्सल गावरान Special Report.
आला रे आला रानमेवा बाजारात आला. करवंद जांभळाला पाड लागला. अस्सल रानमेवा खाण्यासाठी ग्राहकांची झुंबड. ही टपोरी जांभळं आणि ही रसरशीत करवंद. महाराष्ट्रातील अनेक भागात रस्त्यांच्या कडेला आता हा रानमेवा मिळू लागलाय. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसराला निसर्गाचं मोठं वरदान लाभलंय. चारी बाजूंनी डोंगर आणि एखाद्या द्रोणात ठेवावं अशी गावं. डोंगरावर घनदाट जंगल, या जंगलांमध्ये औषधी वनस्पती सोबतच अनेक गावरान फळे आणि फुलेही सापडतात. त्याचप्रमाणे यंदा जंगलाची काळी मैना म्हणून ओळखले जाणारी करवंद बाजारात विक्रीसाठी आले आहे. जांभूळ, तोरण, आळू तसेच कोकम यासारखी असंख्य फळंही मिळू लागलेली आहेत. त्यासाठी अनेक शेतकरी जंगली प्राण्यांची दहशत असूनही भल्या पहाटे डोंगरात जातात आणि हा रानमेवा आणतात.
आपण जर पाहिलं तर या माऊली आहेत, यांच्या घरातली जी काही मंडळी आहेत ती सकाळी पहाटे साडेपाच वाजता जंगलाच्या दिशेने जाऊन हा रानमेवा वेचण्याचं काम आहे, काढण्याचं काम आहे ते करत असतात. आणि अशा वेळी अनेकदा त्यांच्यावरती जंगली जनावरांचा देखील धोका निर्माण होतो. हा सगळा धोका घेऊन देखील या ह्या ही जी मंडळी आहे ही रानमेवा आहे तो ग्राहकांसाठी इथल्या सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देतात.
पाटण तालुक्यातील कोयनानगर परिसरामध्ये यंदा रानमेवा घेऊन शेतकरी विक्रीसाठी कराड चिपळूण हायवे तसंच एस टी स्टँडवर विक्री करताना पाहायला मिळतात. भल्या सकाळी उठून डोंगर गाठायचा आणि असा रानमेवा आणून विकायचा. कुटुंबाचा गाडा हाकण्यासाठी ते अशी जोखीम रोज घेतात.
सकाळी साडेपाच ला बाहेर निघतो की तिथं गोंडा फुटायला रानात जातो जांभळाच्या ठिकाणी, की दोन दोन माणसं जाते, तीन तीन माणसं जाते.
इन्कम पण त्यातनं मिळतो का?
एका दिवशी मिळायचं, एका दिवशी नाही भेटत, असं आहे. दुसरा कायच व्यवसाय नाही.
करवंद असो की जांभळं किंवा आणखी कुठलाही रानमेवा, तो काढताना अनेकदा इजा होण्याचीही भीती असते. मात्र तरीही हे शेतकरी बांधव रानमेवा काढत असतात.
झाडावर चढून काढायचं एक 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 असं.
हा.
मग काय करायचं? बी इकडं बी तिकडं बी गवत यंदा लय रानात आहेत.
ही करवंद जी आहे ती करवंद काढताना
काठीत नाही एक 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 काढायला लागतं. हो.
त्यावेळेला इजा पण होऊ शकते.
हो.
हल्ली बाजारात काहीही घ्यायचं म्हटलं की त्यात भेसळ असण्याचा धोका असतो. अनेक फळं पिकवण्यासाठी केमिकलचाही वापर होतो. मात्र ही रानमेवा कोणतीही रासायनिक फवारणी न करता उगवलेला असतो आणि ते पिकवण्यासाठी कोणतीही रासायनिक प्रक्रिया केलेली नसते.
हा रानमेवा म्हणजे नैसर्गिक रानमेवा आहे. कुठल्याही पद्धतीने त्याला परिपक्व करण्या- करण्याचा प्रयत्न केला नाही, तो झाडावरच पिकला जातो. ह्या ज्या माऊली आहेत त्या सकाळ सकाळ उठून हा रानमेवा आणतात आणि इथं खा- अं, देत असतात. त्यातून त्यांचा रोजगार सुद्धा होत असतो. परंतु हा रानमेवा म्हणजे पौष्टिक रानमेवा आहे आणि हा रानमेवाचा आस्वाद सगळ्यांनी घेतला पाहिजे.
आता शाळांना सुट्ट्या लागतील, मग पोरं टोरं घेऊन अनेक जण गावाकडे जात असतात. त्यावेळी रस्त्याने ही अशी करवंद, जांभळं तसेच इतरही रानमेवा विकणारी माणसं तुम्हाला दिसतील. तेव्हा थोडा वेळ काढा आणि हा रानमेवा नक्की विकत घ्या. त्यातून अस्सल गावरान चवही तुम्हाला मिळेल आणि या गोरगरीब विक्रेत्यांना दोन पैसेही मिळतील. शशिकांत सूर्यवंशी, Lokshahi Marathi, Karad, Satara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.